आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी बुलढाण्यामधून समोर येते. बुलढाण्याच्या वझर गावामध्ये दोन गटामध्ये राडा झालाय. महापुरुषांच्या पुतळ्यावरून हा वाद निर्माण झालेला आहे. खामगाव तालुक्यामधील वझर गावामध्ये आता तणाव निर्माण झालाय. बुलढाण्याच्या वझर गावामध्ये दोन गटामध्ये राडा झालेला आहे. महापुरुषांच्या पुतळ्यावरून हा वाद निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे या वझर गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. खामगाव तालुक्यामधील या वझर गावामध्ये आता सध्या तणावाचं वातावरण सुरू आहे. बुलढाण्याच्या वझर गावामध्ये दोन गटामध्ये राडा झाला होता. महापुरुषांच्या पुतळ्यावरून हा वाद निर्माण झाला होता. सध्या त्या गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. बुलढाण्याच्या वझर गावामधली ही घटा घटना आहे. दोन गावांमध्ये दोन गटामध्ये राडा झाला होता. महापुरुषांच्या पुतळ्यावरून वाद निर्माण झाला आणि त्यामुळे आता तणावाची परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली आहे. खामगाव तालुक्यातील वझर गावामध्ये हा तणाव निर्माण झालेला आहे. महापुरुषांच्या पुतळ्यांवरून वाद झाला आणि त्यावरून दोन गटात राडा झालेला आहे. सध्या त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती झाली असल्याचं समजतंय. तर आपण या दृश्याद्वारे पाहू शकतोय, खामगाव तालुक्यामधलं हे वझर गाव आहे आणि या गावामध्ये महापुरुषांच्या पुतळ्यावरून दोन गटामध्ये राडा निर्माण झाला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र तणावाचं वातावरण सध्या निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महापुरुषांच्या पुतळ्यावरून हा वाद निर्माण झाला होता. नेमका हा वाद का आहे आपल्याला अगदी थोड्या वेळातच कळेल. मात्र खामगाव तालुक्यामधील वझर गावामध्ये दोन गटांमध्ये राडा झाला आणि या प्रकरणी आता तणावाची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. दोन गटात राडा झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याची शिकस्तीने प्रयत्न केलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय या ठिकाणी दगड देखील पडलेले आहेत. नेमकं काय प्रकरण झालंय पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र बुलढाण्यामध्ये दोन गटामध्ये राडा निर्माण झाला आणि सध्या त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, नेमका वाद कशावरून झालाय?
जान्हवी, गेल्या काही दिवसापासून खामगाव तालुक्यामध्ये शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांचे पुतळे ही परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र अचानक गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर दगडफेक झाली. त्यानंतर गावामध्ये मोठा राडा पाहायला मिळालेला आहे. पोलीस सध्या दाखल झालेले आहे. नेमकं प्रकरण काय आहे, कशामुळे घडलंय त्याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. आणि खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण पोलीस गावामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या कुणावरही कारवाई केली नाही, मात्र धरपकड जी आहे मोहीम पोलिसांकडून हाती घेण्यात आली आहे.
जी प्रफुल्ल, आता सध्या त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे?
पोलिसांनी सगळी परिस्थिती आटोक्यात आणलेली आहे. मात्र सध्या गावामध्ये प्रचंड तणावात पोलिसांची अधिकची कुमक जी आहे ते गावामध्ये दाखल झालेली आहे. गावामध्ये तणाव जरी असला तरी परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात असल्याचं सध्या चित्र वझर गावामध्ये पाहायला मिळत आहे.
जी अगदीच, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर बुलढाण्यामधील खामगाव तालुक्यामधील वझर गावामध्ये दोन गटामध्ये हा राडा झाला होता. महापुरुषांच्या पुतळ्यावरून हा वाद निर्माण झाला होता. सध्या पोलिसांची धरपकड सुरू आहे, मात्र त्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. जरी परिस्थिती निवळली असली तरी गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.